नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीचा उत्सव संपूर्ण भारतभरात असतो. यावर्षी आठ मार्चला महाशिवरात्रीचे पर्व साजरे केले जाणार आहे. यावर्षी भगवान शिवांचे उपासक शिवशंकराची पूजा आराधना करतात. या निमित्ताने घरात, देवाऱ्याजवळ किंवा बाहेर अंगणात तुम्हाला रांगोळ्या काढायच्या असतील तर तुम्ही या सरळ सोप्या डिझाईन्स ट्राय करू शकता. तर पिवळ्या रंगाचा वापर करून तुम्ही पिंडीच्या वरच्या बाजूला सूर्याची डिझाईन काढू शकतात. तर शंकराच्या पिंडीच्या अवतीभोवती रुद्राक्षाची माळ काढू शकता आणि गोल किंवा चौकोन काढूनही चारी बाजूंनी सजवा. एकाच रांगोळी तुम्ही त्रिशूळ, डमरू आणि शंकराची पिंड काढू शकता. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तांब्याच्या थाळीत शिवलिंगाची डिझाईन तयार करून महादेवांच्या समोर ठेवू शकता. ही रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही. शिवलिंगाची छोटी रांगोळी काढून तुम्ही त्याखाली ओम नमः शिवाय असेही लिहू शकतात. शिवलिंगावर बेलपत्र चढवणं खूप शुभ मानलं जातं. रांगोळी काढताना हिरव्या रंगाने बेलाची पान काढून त्यावर डिझाईनही काढू शकतात. तुमच्याकडे फार वेळ नसेल तरीही तुम्हाला रांगोळी काढायची असेल तर तुम्ही फुलांची रांगोळी काढू शकता. लाल पांढऱ्या फुलांनी रांगोळी खूपच उठून दिसेल. शिवलिंगाची गोल डिझाईन बनवण्यासाठी तुम्ही गोल झाकणाचा वापर करू शकता. शिवलिंगावरती डोळ्यांची डिझाईन तयार करण्यासाठी निळ्या रंगाचा वापर करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे महत्त्व अधिक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तांदूळ किंवा पांढऱ्या फुलांचा वापर करून सुंदर रांगोळी काढू शकतात. तर तुम्ही देखील महाशिवरात्रीनिमित्त अशा झटकन होणाऱ्या आणि लवकरात लवकर होणाऱ्या रांगोळी काढू शकतात.